श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत madhvi gharpure यांचे विचार.
माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. विंदा करंदीकर असं म्हणतात. भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचं सार हेच आहे. ते विचार शतकांपूर्वी सांगितलेले आहेत. एक हजार लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणं हे अधिक मोठं आहे, कारण स्वतःवर विजय मिळवला तर सर्व काही जिंकता येतं, ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. एक कथा अशी सांगतात की भगवान बुद्ध गावात शिरले आणि शिव्यांची लाखोली ते गावातून बाहेर पडेपर्यंत एक गृहस्थ त्यांना वाहत होता, पण त्याला एका शब्दानेही दुरुत्तर किंवा प्रत्युत्तर गौतमांनी दिले नाही. शिष्य शेवटी चिडला आणि म्हणाला, त्याने मला शिव्या दिल्या पण मी कुठे त्या घेतल्या? असं उत्तर शिष्याला देणाऱ्या गौतम बुद्धांची आज जयंती आहे. गंमत म्हणजे जन्मदिन, ज्ञानप्राप्ती आणि परिनिर्वाण तीनही गोष्टी वैशाख पौर्णिमेच्या दिवशीच घडल्या, म्हणून ही बुद्ध पौर्णिमा महत्त्वाची ठरते. पौर्णिमा या शब्दातच आनंद भरलाय, जागृतीचा उत्सव आहे, कारण पौर्णिमेला चंद्र आपल्या सोळाही कलांनी फुलून येतो. मुळातच शीतलता आणि सुंदरता यांचा हा समन्वय. गौतम बुद्ध या संत प्रवृत्तीच्या माणसाजवळ आंतरिक सौंदर्य होतंच, विचारांचंही सौंदर्य होतं. फक्त याची प्रकर्षानं जाणीव बोधिवृक्षातळी त्यांना पौर्णिमेलाच झाली. म्हणजे प्रत्येक अनुभव काही ना काही शिकवतो, कारण आपल्या चुकांमधून माणूस शिकत असतो. म्हणून तर आईन्स्टाईन म्हणतो, don't stop learning because life is every time teaching you. दुसरं गौतमांचं तत्व, जगात तीन गोष्टी कधीच लपवता येत नाहीत, त्या म्हणजे सूर्य, चंद्र आणि सत्य. महत्त्वाचा मुद्दा असा की सत्याची कास धरा. तिसरी मला आवडलेली गोष्ट म्हणजे द्वेषाने द्वेष नाहीसा होऊ शकत नाही, तर प्रेमानेच तो नष्ट होतो, हे नैसर्गिक सत्य आहे. कुणाचा हेवा दावा करून आपण कधी श्रेष्ठ ठरत नसतो. म्हणूनच पुन्हा विंदा आठवतात, बुद्धांसारखंच त्यांचं मत, वाढते न उंची आपुली कुणाचा वाटून हेवा, ज्याचे श्रेय त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. बौद्ध धर्माचा पाया गौतम बुद्धांच्या शिकवणुकीनुसारच घातला गेला. मुळात बुद्ध या शब्दाचा अर्थच आहे की जो जागा किंवा जागृत झाला आहे असा माणूस.
तुम्ही म्हणाल आम्ही जागे असतोच की, पण त्या अर्थाने नाही. डोळे उघडून बसणे म्हणजे जागेपण नव्हे, तर जाणीवेनं जागं असणे. सोप्या शब्दात सांगायचं तर मनात दया, करुणा यांचा वास असावा. दयाघन असतो तो बरसावा लागतो. अपघातानंतर अरे रे किती लागलंय याला या असं म्हणणं म्हणजे दया दाखवणं. पण त्याला उचलून दवाखान्यात नेणं, त्याच्या आईवडिलांना कळवणं म्हणजे करुणा करणं. आणि बुद्धांना अशा प्रकारचीच करुणा अपेक्षित आहे. मानवी दुःखाचा पाया कोणता तर आसक्ती. सोप्या शब्दात प्रत्येक गोष्टीचा हव्यास, हावरटपणा, लोभ जो कधीच कमी होत नाही. भौतिक वस्तू गोळा करण्यापेक्षा आहे ते वाटून टाकण्यात जास्त आनंद आहे. आजच्या दिवशी लोक पापक्षालनासाठी गंगा स्नानाला जातात, मग महाबोधी मंदिरात जातात. त्यांनी जरूर जावं, पण इतकं निश्चित की त्यामुळे पापक्षालन होत नाही. त्यासाठी मनात कृतज्ञता असावी, त्याची जाणीव असावी, संवेदनशीलता तर हवीच हवी. अत्तदीपो भव ही बुद्धांची शिकवण म्हणजे तुम्हीच तुमचा प्रकाश व्हा आणि आपला आपण मार्ग शोधा. त्यांचा उपदेश ध्यानी घे ठेवून तशी वाटचाल करणं आपल्या हातात आहे. आपलं मन आपलं सर्वस्व आहे. म्हणून be positive, think positive, success is yours इतकं लक्षात ठेवलं तरी बुद्ध पौर्णिमा साजरी केल्यासारखीच आहे. आम्ही फक्त वैशाख पौर्णिमेची सुट्टीच लक्षात ठेवतो असं होऊ नये. बोध लक्षात घेऊन तशी कृती करणं हेच गरजेचं आहे. म्हणजेच बुद्ध पौर्णिमा ना.
chintan या कार्यक्रमात आपण ऐकत होतात madhvi gharpure यांचे विचार. निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.